नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, जेव्हा आपण एखादी पारंपरिक साडी नेसून तयार होतो किंवा आपल्याला जेव्हा पारंपरिक लुकमध्ये तयार व्हायचं असते तेव्हा आपण त्या साडीवर पारंपरिक किंवा त्या लुकसाठी आपण पारंपरिक प्रकारचे दागिनेच घालण्याचा जास्त प्राधान्य देतो. फॅन्सी पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या मंगळसूत्रांमध्ये नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ठुशी मंगळसूत्रांचे काही सुंदर आणि लेटेस्ट डिझाईन्स बघणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ठुशी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. अशा प्रकारचे काळ्या मण्यांचा वापर केलेल्या ठुशीचे काही डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसते. तसेच ब्लॅक बीड्स किंवा काळ्या मण्यांचा वापर केलेला असल्यामुळे ह्या ठुशी मंगळसूत्राचा लुक येतो. सध्या कोल्हापुरी ठुशी तर फारच प्रसिद्ध आहे. तर सध्या या ठुशीमध्ये नवनवीन डिझाईन्सचे पेंडेंट खूपच छान दिसतात. तसेच अशा प्रकारचे पेंडेंट हे खूप फॅन्सी लुक देतात. जर तुम्हाला काठपदर साडीवर ठसठशीत किंवा उठावदार दागिने घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे ठुशी मंगळसूत्र हे घालू शकता. हे काठपदर साडीला खूपच सुंदर रॉयल महाराष्ट्रीयन लुक देतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तसेच जर तुम्ही या आधीचे मंगळसूत्रांचे व्हिडिओज बघितले नसतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक्स दिलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता.